नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूज टॉप टेन मध्ये आपलं स्वागत. वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकर यांच्या कुटुंबावर पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांनी पिस्तूल दाखवत शेतकऱ्यावर अरेरावी केली होती. या प्रकरणी त्यांना पोलिसांनी बोलावले होते, परंतु खेडकर कुटुंबियांनी पोलिसांना प्रतिसाद न दिल्याने पुणे ग्रामीण पोलीस थेट त्यांच्या बाणेर येथील बंगल्यावर पोहोचले. पुण्यातील लोहगाव परिसरात आजारी प्राण्यांची रुग्णालयात ने-आण करणाऱ्या ॲम्ब्युलन्सच्या धडकेत तेरा जुलैला पादचाऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सुरेंद्रसिंग कुंपावत असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. ॲम्ब्युलन्स चालकाने मद्यप्राशन केल्याचे तपासात समोर आले असून विमानतळ पोलिसांनी त्याला अटक केली आहे. दहावी शिकणाऱ्या मुलाने राहत्या घरात पंख्याला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आज पंधरा जुलैला सकाळी ही घटना घडली. कदमवाक वस्ती ग्रामपंचायत हद्दीतील संभाजीनगर परिसरातील एंजल हायस्कूल शेजारी असणाऱ्या श्रीविहार वसाहतीत ही घटना घडली. गोविंद रुपनवर असे आत्महत्या केलेल्या मुलाचे नाव असून आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. पुण्यातील येरवडा कारागृहातून जन्मठेपेची शिक्षा सुनावलेला कैदी पसार झाला आहे. आत्माराम उर्फ आत्म्या लाडक्या भवर असे कारागृहातून पसार झालेल्या कैद्याचे नाव आहे. याबाबत येरवडा कारागृहातील अधिकारी हेमंत पाटील यांनी येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पसार झालेल्या भवर या कैद्याचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. रांजणगाव गणपती येथील एका कंपनीमध्ये एच आरकडे तक्रार करण्यासाठी गेलेल्या युवकाला एच आरच्या केबिनमध्ये अनाधिकाराने प्रवेश करून बेदम मारहाण करण्यात आली आहे. याबाबत अधिकराव पाटील यांनी Ranjangaon M I D C police station येथे फिर्याद दिली असून पोलिसांनी अक्षय काळे यासह सात अनोळखी युवकांवर गुन्हा दाखल केला आहे. पुणे शहरात झिका व्हायरससह डेंग्यूच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. गेल्या काही काळात झिका व्हायरससह डेंग्यूच्या रुग्णांची संख्या डोकेदुखी ठरत आहे. राज्यभरात झिकाची रुग्णसंख्या तब्बल पंचवीसवर पोहोचली असून सर्वाधिक म्हणजे तेवीस रुग्ण पुण्यात आढळले आहेत. आज पंधरा जुलैला पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचा फोटो आणि नावाचा गैरवापर करत पैशांची मागणी केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या संदर्भातील आपल्या व्हॉट्सॲपला स्टेटस ठेवून नागरिकांना माहिती दिली. मी इथला भाई आहे, मी दोन मर्डर करून बाहेर आलो आहे असं म्हणून पिंपरीत चौदा जुलैला वडापाव विक्रेत्याला दमदाटी करून जबरदस्तीने गल्ल्यातील पैसे काढून घेतल्याची घटना घडली आहे.
तसेच हॉटेल बाहेरील गाड्यांना लाथा मारून वाहनांचे नुकसान करून परिसरात दहशत देखील पसरवली. या प्रकरणी चिखली पोलीस ठाण्यात दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जेवण न आवडल्याने बांधकाम मजुराला हातोड्याने मारहाण करून खून केल्याची घटना महम्मदवाडी परिसरातील एका गृहप्रकल्पाच्या आवारात चौदा जुलैला घडली आहे. भुवन सरकार असे खून झालेल्याचे नाव असून कमल मार्डी असे आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी आरोपीला कोंढवा पोलिसांनी अटक केली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पुणे विभाग भरारी पथकाने आज पंधरा जुलैला पुरंदर तालुक्यातील नीरा गावच्या हद्दीत कारवाई केली आहे. कारवाईत तेरा लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीच्या गोवा राज्य निर्मित विदेशी मद्यासह एकूण एकवीस लाख एकोणसत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यात सात हजार सहाशे ऐंशी दारूच्या बाटल्या असलेले एकशे साठ खोके देखील जप्त करण्यात आले आहेत. पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.